नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात. आत्तापर्यंत शेतकऱ्यांना 19 हप्त्याचं जे काही वितरण आहे ते झालेलं आहे आणि आता 20व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. तर आता 20व्या हप्त्याची जी काही तारीख आहे ते अधिकृत घोषणा झालेली आहे. या दिवशी तुमच्या खात्यामध्ये जे काही 2000 रुपयाचा हप्ता आहे ते बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा पद्धतीची समोर अपडेट आलेली आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो पाहू शकता इथे PM events तुम्हाला माहितीच आहे. pm kisan निधीचा जे काही हप्त्याचं वितरण जेव्हाही होते तेव्हा PM इव्हेंट्सची जी काही वेबसाईट आहे त्यावरती अगोदरच सांगण्यात येते की पुढील कार्यक्रम कोणकोणते होणार आहेत. तर या ठिकाणी जर आले तुम्ही तर 9.7 करोड pm kisan लाभार्थ्यांना 2 ऑगस्ट 2025ला 11 वाजता सकाळी या जे काही 20वा हप्ता आहे pm kisan योजनेअंतर्गत वितरित होणारा, त्याचा जे काही लाभ संपूर्ण देशातील pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना जी काही वाराणसी आहे, उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणाहून या जिल्ह्यातून जे काही हप्त्याचं वितरण आहे ते होणार आहे. अशा पद्धतीचे PM इव्हेंट्सच्या वेबसाईटवरती अपडेट आलेले आहे. तसेच तुम्हाला PM किसानची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता, परंतु त्या वेबसाईटवरती सध्या अपडेट झालेलं नाही आहे. तर इथे पाहू शकता transfer of 20 installment to more than 9.7 crore PM Kisan beneficiary, digital transfer of 20 installment by single press button, म्हणजे एका बटनवर क्लिक करून 9.7 करोड लाभार्थ्यांना इथे जे काही वितरण आहे ते होणार आहे. इथे स्थळ पाहू शकता उत्तर प्रदेश बनोळी सेवापुरी जे या ठिकाण आहे वाराणसी जिल्ह्यातलं, तिथून हे होणार आहे 2 ऑगस्ट 2025. तर यासाठी तुम्हाला रजिस्टर करायचं असेल कार्यक्रम अटेंड करण्यासाठी तर तुम्ही इथून वेबसाईटवरून रजिस्टर करू शकता. PM किसानची जी काही वेबसाईट आहे त्या ठिकाणी सुद्धा आता लवकरच ही जी काही डेट आहे ते अपडेट करण्यात येईल. सध्या त्या ठिकाणी चेक केले असता 19व्या हप्त्याची जी काही डेट आहे ती दाखवत आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आता लवकरच 1-2 दिवसामध्ये डेट या ठिकाणी अपडेट करून देतील. त्यानंतर तुम्ही तिथे सुद्धा तुम्ही जी काही डेट आहे ती चेक करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.